काय सांगावं या शासनाला? चिमुकल्यांचं भविष्य घडवायचं म्हणणाऱ्या शिक्षण खात्यालाच विचारावं, हेच का तुमचं बेटर एज्युकेशन फॉर ऑल? हेच का ते नवभारताचं उज्ज्वल स्वप्न, जिथं मुलं शिकतील की जिथं मुलांवर छप्पर कोसळेल? देवरी तालुक्यातील मुरदोली ग्रामपंचायतीतील अंगणवाडी आज अंगणवाडी नसून एक दुर्घटनेची वाट पाहणारा ढासळलेला अवशेष बनलेली आहे. भिंती तडकलेल्या, छप्पर गळक्या अवस्थेत आणि त्या खाली बसणारी निरागस मुलं हीच खरी शोकांतिका. आज या चिमुकल्यांना वर्गात नव्हे तर सभा मंडपात शिक्षण घ्यावं लागतंय, कारण त्यांच्यासाठी शाळाच उरली नाही. जिथं खेळण्याचा आवाज घुमायला हवा होता तिथं आता फक्त ओलसर भिंतींचा आणि भिंतींचा आवाज घुमतोय. शासन म्हणतं शिक्षण हा प्रत्येकाचा हक्क आहे, पण इथं प्रश्न विचारावाच लागतो, मग मुरदोलीच्या चिमुकल्यांना हा हक्क नाही का? कोट्यवधीच्या योजना फक्त कागदावरच का थांबल्या आहे? दुर्घटना घडली की शिक्षकांना दोषी ठरवणारे अधिकारी आज कुठे आहेत? गावकऱ्यांचा आक्रोश एवढाच, आमच्या मुलांच्या जीवाशी खेळू नका, आम्हाला शाळा द्या, भीती नव्हे. हे शासनाचं दुर्लक्ष नाही, हा मुलांच्या भविष्यावरचा अन्याय आहे. बेटर इंडियाच्या घोषणा करणाऱ्या राज्यकर्त्यांनो, मुरदोलीत या, तेव्हा कळेल की शिक्षणाचा हक्क अजूनही सभा मंडपात बसलेला आहे. Garja Maharashtra 24 news करिता साहिल रामटेके, गोंदिया.
ते सांगा.
मी अंगणवाडी सेविका उमादेवी सलाम.
तुम्ही आता सध्या समाज मंदिरामध्ये अंगणवाडी भरवत आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
आता अंगणवाडी जीर्ण आहे. आम्ही आमदारले बी दिले, ग्रामपंचायतले सरपंच मॅडमले दिलं, तर आता तिकडून आलेलं आहे म्हणून राहिले ते लोक. तर आता कामं सुरू होणार आहेत. तर सध्याले ग्रामपंचायत आमचे ICDSचे कर्मचारी वगैरे आले होते ना, गावकरी सगळ्यांना मिळून आम्हाला समाज मंदिरमध्ये जागा करून दिले सध्याले मुलांना बसण्याकरता.
किती दिवस झाले जवळपास आता?
आता एक महिना झाला.
आणि जे अंगणवाडी आहे इमारत, हे किती दिवसापासून जीर्ण अवस्थेत आहे?
तिथं 2-3 वर्षापासून थोडा थोडा गळत होता.
अच्छा.
थोडा गळता गळता ह्या वर्षी जास्त झालं.